गोंडपिपरी तालुक्याच्या जनतेच्या संघर्षाला मोठे यश. अतिवृष्टीग्रस्त क्षेत्रात तालुक्याचा समावेश. शेतकऱ्यांना मिळणार तातडीची मदत. अखेर जनतेच्या संघर्षाला यश आले आहे. गोंडपिपरी तालुक्याला अतिवृष्टीग्रस्त क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले असून त्यामुळे हजारो शेतकऱ्यांच्या मदतीचा मार्ग मोकळा झाला आहे. यंदाच्या हंगामात झालेल्या विक्रमी पावसामुळे गोंडपिपरी तालुक्यातील शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. मात्र सुरुवातीला तालुक्याचा अतिवृष्टीग्रस्त क्षेत्रात समावेश न झाल्याने शेतकरी हवालदिल झाले होते. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट चे तालुका अध्यक्ष राजेश कवठे, सामाजिक कार्यकर्ते शंकर पाल आणि निधी चौधरी यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडले. जोपर्यंत गोंडपिपरीला अतिवृष्टीचा दर्जा मिळत नाही तोपर्यंत अन्नत्याग सुरूच राहील, अशी ठाम भूमिका राजेश कवठे यांनी घेतली. त्यांच्या उपोषणाला शेकडो शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला आणि आंदोलन तीव्र झाल्याने प्रशासनावर दबाव वाढला. या उपोषणाची दखल घेत तहसीलदार शुभम बहाकर यांनी तातडीने पावले उचलली. त्यांनी पीक नुकसानीचा सुधारित अहवाल तयार करून जिल्हाधिकारी आणि कृषी विभागामार्फत राज्य शासनाकडे पाठवला. यासोबतच वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सतत संपर्क ठेवत सर्व तांत्रिक अडचणी दूर केल्या.
उपोषण सांगता या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय सन्माननीय आमचे मार्गदर्शक, या गोंडपिपरी तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब बहकर साहेब आपले मत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो आहे.
नमस्कार सर्वांना. श्री राजेश वासुदेव कवठे यांचा आपल्याला 16 तारखेला एक निवेदन प्राप्त झालं होतं, पण आपल्या विनंतीला त्यांनी मान देऊन उपोषण पुढे ढकललं. पण आज आपला त्यांची जी मागणी होती गोंडपिपरी तालुका बाधितमध्ये समावेश करा, आज शासनाने ती मागणी मान्य केलेली आहे. तर त्या अनुषंगानं मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं उपोषण मागे घ्यावे.
तुम्ही बोला दोन शब्द. प्रशासनाचं नेहमी सहकार्य राहील म्हणा तालुक्यातील जनतेला.
आज या ठिकाणी राजेशभाऊ कवठे शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आमरण उपोषणाला बसलेले होते, परंतु आजच शासनाचा GR निघाला आणि आपला तालुका हा यादीमध्ये समाविष्ट केलेला आहे आणि सर्व लाभ जो आहे इतर तालुक्यांना मिळणार आहे तो आपल्या तालुक्याला देखील मिळणार आहे.
जशाचा तसा.
आणि आपलं जे तालुका प्रशासन आहे ते संपूर्ण आपला तालुकावासियांच्या पाठीशी आहे आणि सदैव आपल्यासोबत राहील याची ग्वाही देतो आणि थांबतो.
हॅलो. यानंतर OBC कृती सेनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय सन्माननीय आमचे मार्गदर्शक सुरकर साहेब थोडक्यात आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो आहे.
आज हॅलो, राजेश भाऊ कवटे, शंकररावजी पाल आणि निधीजी चौधरी या तिन्ही लोकांनी या उपोषणाकरता आपलं वेळ काढून या ठिकाणी कुठल्याही आपल्या जीवाची पर्वा न करता या तालुक्याच्या सर्व शेतकऱ्यांना फायदा व्हावं, त्यांना जी जी नुकसान झाली आहे ते नुकसान ज्या सर्व तालुका मराठवाड्याच्या तालुक्याला जे 253 तालुके जे दुष्काळग्रस्त घोषित झाली आहे त्याचप्रमाणे इथलाही तालुका घोषित व्हावं याकरता त्यांनी आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलं होतं. याची दखल घेऊन या तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब आणि गोंडपिपरीचे पोलीस निरीक्षक साहेब हत्तीगोटे साहेब यांनी जे अथक परिश्रम घेऊन तशी ती मागणी शासनाकडे रेटून धरली आणि कालचा जो मोर्चा रस्ता रोको.
दरम्यान स्थानिक आमदार देवराव भोंगळे यांनी मुंबईत जाऊन थेट मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांची भेट घेऊन गोंडपिपरी तालुक्याची स्थिती मांडली आणि तालुक्याला अतिवृष्टीग्रस्त घोषित करण्याची मागणी केली. त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना अखेर यश आले आणि शासनाने गोंडपिपरीचा अतिवृष्टीग्रस्त क्षेत्रात समावेश करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे गोंडपिपरी तालुक्यातील सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासकीय नियमानुसार पीक नुकसानीची भरपाई त्वरित मिळणार आहे. प्रशासनाने मदत वितरणाची तयारी सुरू केली असून लवकरच निधी वाटपाला गती मिळणार आहे. शेतकरी बांधवांमध्ये या निर्णयामुळे आनंदाचे वातावरण असून हा विजय आमच्या एकतेचा आणि जनतेच्या संघर्षाचा आहे, अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।